माननीय आमदार श्री प्रशांतदादा ठाकूर आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. माननीय आमदार श्री प्रशांतदादा ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण कार्यक्रम गुरुवार दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी चिंचवली इथे. शुभेच्छुक श्री राजेश जयराम भगत, अध्यक्ष भाजप कर्जत तालुका. सौ नम्रता कांदळगावकर, अध्यक्ष कर्जत तालुका महिला मोर्चा भाजप. समाजकार्यात कायम अग्रस्थानी राहून सर्वसामान्य जनतेच्या मदतीला धावणारे रायगड जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष सुधाकर भाऊ घारे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सुधाकर भाऊ घारे फाउंडेशन आणि खोपोली शहर राष्ट्रवादी काँग्रेसमार्फत सुरक्षित सोसायटी अभियान राबवण्यात येत आहे. कर्जत खालापूर तालुक्यात मुसळधार पाऊस पडत आहे. पावसामुळे अनेक ठिकाणी अस्वच्छता आणि दुर्गंधीमुळे साथीचे रोग पसरण्याचा धोका अधिक असतो. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी कर्जत तालुक्यातील जनतेच्या मदतीसाठी तत्पर असणारे सुधाकर भाऊ घारे यांच्या माध्यमातून तालुक्यात सुरक्षित सोसायटी अभियान राबवलं जात आहे. खोपोली शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथून अभियानाला सुरुवात करण्यात आली असून कर्जत शहरातील बाजारपेठा, गृहनिर्माण सोसायट्यांच्या परिसरात धूर फवारणी करण्यात आली. ज्ञानेश्वर बागडे, VikasNama, कर्जत.